नंदुरबार शिक्षक फसवणूक प्रकरणी धुळ्यात अटक केलेल्या महिलेला दोन दिवसापूर्वी कारागृहात दाखल केले होते, परंतु त्याच महिलेने ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतले आहे. शहरात मोठी खळबळ उडाली आहे. त्या संदर्भात कारागृह अधीक्षक एकनाथ शिंदे साहेब यांनी सविस्तर माहिती दिली आहे की सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायालयीन बंदी महिला दोन दिवसापासून देवपूर पोलीस स्टेशनमार्फत बंदी होती. आज कारागृहातील महिला विभागातील हॉलच्या मागे बाथरूम जाण्याचे कारण सांगून ती पाठीमागच्या हॉलच्या दांडीला ओढणी बांधून गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्याबाबत स्थानिक पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यू फिर्याद दिली आहे व न्यायाधीश यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आला आहे. पुढील तपास शहर पोलीस स्टेशन करत आहे.
एकनाथ शिंदे. आज रोजी अ, सकाळी अकरा पंधरा ते अकरा तीस वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी, अ, त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी, वय वीस, ही महिला दोन दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशन मार्फत. आणि अ, आज रोजी अ, तिने आमच्या महिला विभागातील क- जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमागं बाथरूमला जाण्याच्या अ, कारणा सांगून ती अ, पाठीमागच्या हॉलच्या अ, बल्लीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे. याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत अ, फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष अ, पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे. त्याचबरोबर सदर शवविच्छेदन अहवाल हा इन्क्वेस्ट पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही अ, गोष्ट अ, ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशन मार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल. धन्यवाद.
सर, मुलीचा आता शवविच्छेदन.